Limelight hotel and resto bar, Kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
Maratha समाज आंदोलक मनोज जरांगे यांच्या लढ्याला अखेर यश आलंय. मराठा आरक्षणाचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून जरांगे यांच्या सर्व मागण्या राज्य शासनाने मान्य केल्या आहेत. या यशानंतर राज्यभरात मराठा समाजाच्या वतीने जल्लोष करण्यात आला असून Sindhudurg मध्ये देखील मराठा समाजाच्या तरुणांनी एकत्र येत आनंद उत्सव साजरा केलाय.
एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तर हे मराठा सगळ्या मराठ्यांचं यश आहे, जे आज जवळजवळ 20-25 वर्ष म्हणजे आम्ही इथे, मी तर हे 25 वर्ष मराठ्याच्या आरक्षणासाठी झटतोय, त्याच्यामुळे हे सगळ्या मराठ्यांचं यश आहे एवढं मी सांगतोय.
आताचं सरकार हे जे आरक्षण आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करेल का, या संदर्भात काय सांगाल?
हो, खरोखरच टिकवण्याचा प्रयत्न करेल.
आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि जरांगे पाटीलनी हे आरक्षण मिळालं आहे. मुख्यमंत्र्यांनी हे दिलं, त्यांचं अभिनंदन.
मनोज जरांगे साहेब यांनी जे आपले मराठा योद्धा यांनी जे आंदोलन केलेलं आहे त्याला सरकार चुकलेलं आहे व सरकारने मराठा समाजाला पूर्ण भारतामध्ये जो मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे, सर्व मराठ्यांचे मी जाहीर आभार मानतो. आणि मनोज जरांगे पाटील यासारख्या मोठ्या व्यक्तीने मराठा समाजाचे लिडरशिप करून जे आम्हाला यश मिळवून दिलेलं आहे, खरोखरच मराठा समाज त्यांचा मनापासून आभारी आहे, ऋणी आहे. आणि सर्व मराठ्यांची ताकद या सरकारने बघितलेली आहे. यापुढेही मराठा समाज मनोज जरांगे पाटील सारख्या योद्ध्याचा सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी राहील. आणि सरकार ज्यांनी आम्हाला दिलेलं आहे, यश दिलेलं आहे किंवा ते आम्हाला आम्ही मागून घेतलेलं आहे, मराठा समाजाच्या हिमतीवर आम्ही लढून आम्ही घेतलेलं आहे, त्याबद्दल सर्व मराठा बांधवांचे मी मनापासून आभारी आहे. जय भवानी, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.